बेटा पडला ना तर बरोबर लागेल का उमा?
नाही लागणार मला.
हा
नाही.
आनंद होतोय हा, कारण की आई टेन्शन घेते.
काढा ते कपडे.
तो साई तिकडे आजारी आहे, आई इकडे आजारी आहे.
गेला तर पण तो येडवाणी करत होता.
हां, Morning guys, welcome to my new blog. आज आम्ही सकाळी सकाळी उठलोय दोघंजण. आमच्या दोघांचे आंघोळी झाले आहेत. आम्ही आत्ता करतो नाश्ता. म्हणजे नाश्ता म्हणजे काय, चहा आणि खारी खातोय. तर चला या तुम्ही पण चहा खारी खायला. बघा वा दिले ते आत्ताच. ते तू खात नाही, तिला खायचं नाही आहे, कारण की मम्मीच्या घरी होती तेव्हा बरोबर खात होती.
नाही,
आता इथं असं वाटतं की खावं नाही म्हणून असं. हं? खायला हिला प्रत्येक वेळेला रवाना करायला लागतात, नंतर खाईल म्हणून.
नंतर खाईल.
रात्री पण उपवास होता. आता आईला पण बरं वाटतं बघा, आई तिकडे बसली आहे. आईची पण तब्येत बरी आहे आता. Om आणि आप्पा अजून झोपले. गेलो होतो बाहेर आणि अचानकच पाऊस जोरात आला, त्यामुळे पूर्ण ओलं झालं बघा. म्हणजे कसं असतं, इकडच्या पावसाचा भरोसाच नाही, कधी जोरात येईल आणि कधी कमी होईल. मला वाटलं कमी झाला आहे, त्याची म्हणले की दूध घेऊन या. मी गेलो आणि अख्खा ओला झाला आहे. आनंद होतोय. हा काय कपडे काढा, ओला झालो आता कपडे काढून काय फायदा.
काढा ते कपडे.
अजूनपर्यंत झोपलेला आहे. उठ, आंघोळ मिंगो कर.
मी उठला टीव्ही पाहतोय.
कुठं टीव्ही तर बंद आहे.
चालू आहे.
टाकून गेले आता, रात्री टाकेल आता टाकून
रात्रीपासून खाट टाकून घेतली होती. रात्री खाटीवरून उतरून खाली झोपला होता आई जो. आणखी पुन्हा आता खाट टाकली. कपडे चेंज करून घेतले बघा, कारण की पावसामध्ये ओलं झाल्यानंतर सर्दी होण्याची दाट शक्यता असते इकडे, त्यामुळे कपडे चेंज करून घेतले आता. बघा, पाऊस आहे त्यामुळे बाहेर कुठे जाता येत नाही, त्यामुळे हो मला घराच्या घरात खेळवतोय थोडासा. बघा कसा बसलाय वरती. त्याचं म्हणणं आहे की मला घेऊन फिरा म्हणून. सकाळपासून काही आंघोळ केली नाही होमाने अजून का. मित्रांनो आम्ही करतो आता जेवण दुपारचं, कारण की दुपारचं वाजला 1. आम्हाला वाढलाय बघा. कायची भाजी त्याची
मठाची हे उडदाची डाळ, तुरीची डाळ.
आणि तुरीची डाळ, मठाची डाळ बनवली आज मस्त. ह्याला मारतोय पण एवढ्या वरतून. आ
मला त्या आधी तर उभं राहायचं.
कुठं याच्यावर उभं राहायचंय ना, उडी नको मारून चालत जा ना मग. उड्या का मारतो तू अशा? पडला तर
जाऊन
त्याच्यावर.
हा मार दोन्ही पाय झाले पाहिजे बरोबर, दोन्ही पाय तरी झाले पाहिजे.
मार बरं. अरे बाप, जमला जमला. बनली का तुझी चहा?
ठेवली ठेवली मी,
हा तू ठेवून
लवत होती मी.
लोळत होती, तू नुसती लोळतच राहते माये. ती गरिबी होती ना तेव्हा बी काय म्हणे माहिती का, आम्ही आता लोळली थोडीशी, लोळली होती. लोळणं म्हणजे काय आज सांगायचं आहे स्पष्ट, झोपली होती. आई काही बरं नाही आईला अजून, कारण की आई टेन्शन घेते. तो साई तिकडे आजारी आहे, आई इकडे आजारी आहे, आणि त्यांचं मला जास्त टेन्शन आहे.
ओमा पाडशील ना ते.
हा बी बघा नुसते कारनामे करतच दिवसभर काहीतरी, याला काही कामच नाही दुसरं.
बेटा पडला ना तर बरोबर लागेल का उमा?
नाही लागणार मला.
गाणी लागेल.
हा
नाही.
तू बी काय पण नको बोलत जाऊ त्याच्या का.
सामान काय?
ती मस्त चहा बनवून, म्हणजे दुपारची म्हणजे चहा ही
म्हणजे खरे आम्ही याच्यात कपाट
पुरेल का? लई कमी चहा देते हो त्याची तुम्हाला. तुला जास्त देऊ वाटत नाही का मला?
हे गेलं.
आप्पा पण आले बघ आता, द्या आप्पांना पण. काळापासून पाऊस चालू होता मित्रांनो, म्हणजे आत्ता थोडासा मोकळा झाला आहे. म्हणजे आता वातावरण ओपन झालं आहे बघा, खुललं आहे थोडंसं. पण म्हणजे काल 2 दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे. आत्ताच जस्ट म्हणजे 10-15 मिनटं आले बंद झाला आहे. पाऊस पडून गेल्यानंतर काही थांबत नाही, म्हणजे असं एक जागेवर की इथं सगळं पॅक नाही आहे, ओपन असल्यामुळे बघा पाऊस थोडा वेळ राहत आहे, त्यानंतर ॲटोमॅटिकली निघून जात आहे. म्हणजे पाणी अजून जमिनीत जात आहे मध्ये, अजून तेवढी जमिनीची म्हणजे जी क्षमता आहे खेचण्याची ती पूर्ण झालेली नाही आहे. म्हणजे पाऊस तेवढ्या प्रमाणात पडलेला नाही अजूनपर्यंत. म्हणजे हा ऑगस्ट महिना संपायला येतो आहे, म्हणजे आता 15 तारीख कालची झाली, म्हणजे अर्धा ऑगस्ट संपला तरी पण पूर्ण पाऊस पडलेला नाही अजून. इकडे पाऊस खूप असतो. मी तर कंटिन्यू म्हणजे 2 दिवसापासून घरातच आहे, बाहेर निघायला चान्सच नाही, कारण की पाऊसच एवढा चालू आहे तर बाहेर कुठे निघणार माणूस. तर चला आज मस्त घरीचे. अजून Om गेला आहे तिकडे मित्राच्या घरी खेळायला, बघतो धावत आलाय. काय झालं, गेला नाही?
नाही.
काय म्हणला?
मी गेला तर पण तो येडवाणी करत होता.
हां, काय करत होता येड्यावानी?
तो मम्मीला आता मारत होता आणि मोबाईल हिसकत होता.
त्याच्या मम्मीला मारत होता. हां बघ असं, मग म्हणून मी तुला सांगतो की मोबाईल जास्त बघू नको, कारण की मोबाईल जास्त बघितल्याने ना माणसाला माइंड आहे ना एक जागेवर राहत नाही, ते हलत राहतं इकडे तिकडे. म्हणून सांगतो तुला प्रत्येक वेळेला की मोबाईल बघू नको, समजला?
आणि त्याला त्याच्या मम्मीने सांगितलं इकडे थोडा खूप असं झालं तिथं.
हां हां, मग तसंच असतंय ना बाई. मग तुला मी त्यासाठी सांगतो ना की मोबाईल घेऊ नको, मोबाईल.
मी आता त्याच्या सरांना नाव सांगतो.
हां ते बघ, ते बघ मच्छर काय चावतायत पायाला.
दररोज.
चल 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 घरात चल, चल मच्छर इथं बाहेर भरपूर, चल घरात चल पटकन, चल चल चल. मच्छरांचं प्रमाण खूप झालं आहे, त्यामुळे मी बाहेर निघत नाही जास्त, कारण की या दिवसामध्ये मच्छर खूप असतात. आणि बघा खोकला पण येतोय, तब्येत पण आहे मच्छरांमुळेच खराब आहे. इथं आजूबाजूला सगळे झाड असल्यामुळे मच्छर जास्त आहेत. पण ते
साबण भांड्यांचे.
कसले का?
ते 100 रुपये 5-6
हा त्या दिवशी 99च्या मॉलमधून ना, बरं आहे ना, परवडले ना आपल्याला ते 99मध्ये 5 साबण.
घेतले. मग 20 रुपये म्हणजे आठ असं 40 रुपयाला भेटतो डबा आहे ना, एक डबा 40 रुपयाचा भेटतो.
मग बरं आहे ना, तो आपलं परवडतो. थोडासा रागवलो म्हणून ओमा राग राग झोपलाय बघा आमचा. ए Om, काय मागू बेटा सांग? राग राग झोपलेला बघ. तो म्हणतो की प्रत्येक वेळेला म्हणतो तू बाहेर चला बाहेर चला, काय काम बाहेर आपलं? चल उठ. तो
मित्र मित्र आहे तो.
त्याला बोलवतोय, ये म्हणा माझ्याकडे, सांग.
काय रे ओमा, बोलो त्याला, बोलो.
ये म्हणा.
माझ्याजवळ येत पण नव्हता ओमा तो.
अरे बापरे.
नको.
आमच्या घरी आज गेस्ट आले होते, त्यामुळे आमचं काही जेवण झालं नाही अजून. आम्ही आता जेवण करतो. त्यांना विचारलं मी जेवतात का म्हणून, ते काही जेवले नाहीत, त्यामुळे ते गेलेत आता. तर आम्ही जेवण करतो आता. आता Om पण उठला आमचा. तर चला, मागवली पनीर क्रिस्पी आणि शेजवान राईस.
बरी ना बाय,
Om
अबा त्यांच्यासोबत
बरी तो बायका बापाच्या पर्यंत
काय
हाँ
बरी तो बायका
ते आता आपल्या घरी पाहुणे आले होते ना, ते नंदू काकांचे.
हाँ पड़ेंगे बड़ी का पड़ेंगे। अरे वाह,
हां,
काम सक्सेस हुआ।
मग ते दोन पोरी आणि एक पोरगी एक पोरगा कसे
साड्या बी नाही शिकायला.
फिर आजकल हम क्या करता कि
आले.
त्यांचे नातेवाईक होते.
साड्या कसं किती का पाच.
हां,
हाय मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंत अँड उद्या भेटू
नवीन ब्लॉग घेऊन,
नवीन ब्लॉग घेऊन.
तोपर्यंत बाय. ओमला आतरून टाकलाय बघा झोपायला, बघा कसा पोहतोय.
झोपलाय का नदीमध्ये?
हा पोहायला लागला नदीमध्ये ना ओमा? नदी कधी?